घाटकोपरमध्ये दीपावलीचा जल्लोष. शांतीसागर मित्र मंडळ आणि वॉर्ड क्रमांक एकशे पंचवीसचे अध्यक्ष संगदीप केदारे यांच्या पुढाकाराने आयोजित दीपावली संध्या सोहळा भव्य दिव्य वातावरणात पार पडला. या सोहळ्याला राज्याचे मंत्री आणि मुंबई उपनगरचे पालकमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, आमदार पराग शाह आणि भाजपचे घाटकोपर मंडळ उपाध्यक्ष मुकुंद काकड यांनी हजेरी लावली. राजकीय आणि सांस्कृतिक अशा दोन्ही रंगांनी नटलेला हा सोहळा पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गायक चंद्रकांत शिंदे यांनी सादर केलेल्या हिंदी आणि मराठी गीतांच्या सुमधुर मैफलीने उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. दीपावली म्हणजे आनंद, ऐक्य आणि प्रकाशाचा सण. अशा कार्यक्रमातून समाजातील सकारात्मकता वाढते, असे आशिष शेलार यांनी सांगितले. याप्रसंगी मंत्री आणि आमदारांनी नागरिकांशी संवाद साधत सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजन वॉर्ड अध्यक्ष संगदीप केदारे यांनी केले होते. यावेळी माजी नगरसेवक भालचंद्र शिरसाट तसेच भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपांच्या प्रकाशात, संगीताच्या स्वरात आणि ऐक्याच्या भावनेने उजळलेली ही दीपावली संध्या घाटकोपरकरांसाठी एक अविस्मरणीय ठरली. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, घाटकोपर, मुंबई.